कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या क्रूर बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर देशभरातील डॉक्टर्स आक्रमक झाले आहेत. या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहेत. या धक्कादायक घटनेनंतर सगळीकडे हळहळ आणि संताप व्यक्त केला जात असून याच अनुषंगाने जामखेड तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन व इंडियन मेडिकल असोसिएशनकडून कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरांच्या हत्येच्या निषेधार्थ आज तहसील कार्यालया ठिकाणी जमा होऊन तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय राऊत, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा राळेभात, सचिव डॉक्टर पांडुरंग सानप, डॉक्टर विद्या काशीद, I M एचे अध्यक्ष doctor Ganesh Zagade, doctor Anand Londhe, doctor Kalyanrao Kashid, doctor Mahesh Ghodke, doctor Kundalik Avsare, doctor Pradeep Kudke, doctor Tanaji Ralebhat, doctor Suresh Kashid, doctor Ashok Bangar, doctor Babasaheb Kumatkar, doctor Pratap Chaure, doctor Manoj Shinde, doctor Vikas Shinde, doctor Jatin Kajale, doctor Sachin Kakade, doctor Sagar Shinde, doctor Rohidas Pawar, doctor Vaibhav Tandale, doctor Santosh Sangle, doctor Belekar Sandeep, doctor Santosh Sonar, doctor Vivek Dalvi, doctor Anil Gaikwad, doctor Bappu Varat, doctor Chandrakant More, doctor Farooq आझमसह तालुक्यातील अनेक डॉक्टर उपस्थित होते.
Jamkhed medical practitioners association आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी कलकत्ता या ठिकाणी झालेल्या घटनेबद्दल निषेध व्यक्त करून आणि त्यांना निवेदन <clears throat> देत आहोत. आणि आज आमच्या मीटिंगनुसार या ठिकाणी आज जामखेडमध्ये वैद्यकीय सेवा बाह्यरुग्ण विभाग टोटल आज बंद ठेवण्यात येईल असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि झालेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये संघटनेमार्फत मी निषेध व्यक्त करतो आणि जो कोणी याच्या पाठीमागे असेल त्या गुन्हेगारास एकदम असं कडक शासन द्यावं आणि शासनाने इथून पुढे अशा घटना घडू नयेत म्हणून कडक कायदे करावेत आणि डॉक्टर लोकांना संरक्षण पुरवावं अशी मागणी माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत मी भारत सरकार आरोग्य विभाग यांना करत आहे. त्यांनी निवेदन स्वीकारलं आहे, त्याबद्दल मी सर्व संघटनेमार्फत त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व सदस्यांचे सुद्धा धन्यवाद.
जी घडलेली निंदनीय आणि अमानवीय घटना आहे, त्या घटनेबद्दल सर्व महिला आणि महिला भगिनी आणि सर्व डॉक्टर यांच्या काय भावना आहेत, या भावना शासनापर्यंत पोहोचाव्या लोकशाही मार्गाने, म्हणून हा आपला सगळा अट्टहास आहे. मी तहसीलदार साहेबांना अशी विनंती करतो की आमच्या सगळ्यांच्या याबद्दलच्या तीव्र भावना या निषेधामार्फत त्यांनी आरोग्य विभाग, यांच्याकडे पोहोच कराव्यात आणि त्याच्या यावर लवकरात लवकर पुढील कारवाई व्हावी. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून सरकारने याच्यावर तातडीने उपाययोजना करावी. राजकीय लेवलवर असेल किंवा कायदेशीर लेवलवर असेल, जोपर्यंत असे डॉक्टर प्रोटेक्ट होणार नाहीत, अशा महिला डॉक्टर जोपर्यंत प्रोटेक्ट होणार नाहीत तोपर्यंत जास्तीत जास्त हुशार विद्यार्थींचा विद्यार्थ्यांचा जो डॉक्टरकीकडे असणारा कल आहे तो मेंटेन राहणार नाही. भविष्यात असं होऊ नये की डॉक्टरकी ही अशा पद्धतीचा व्यवसाय झाला आहे की जो लिस्ट आवडता आहे किंवा तिकडे नको जायला, डॉक्टर प्रोटेक्टेडच नाही तर आपल्या मुलांना डॉक्टर करायचं कशाला. या तीव्र भावना सरांनी आमच्या सर्वांच्या पोहोच कराव्यात अशी मी सरांना विनंती करतो आणि सरांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
कोलकाता येथे जी घटना घडलेली ही अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठीच आम्ही सर्व डॉक्टर लोक इथं जमलेलो आहोत. खरं तर मुलगी शिकली पण ती वाचली नाही ह्या घटनेमुळे हे सिद्ध झालेलं आहे. या घटनेमुळे आता म्हणजे पालक मुलींना शिकवण्यासाठी किंवा उच्च शिक्षण घेण्यासाठी पाठवतील पाठवण्या पाठवायचं असेल तर त्यांच्या मनात निश्चितच चिंता राहायला लागेल. एक तर वैद्यकीय व्यवसायामध्ये खूप कष्ट असते आणि तेवढं करून ती मुलगी शिकली आणि त्याच्यावर ही वेळ आली. ही वेळ का आली तर फक्त ती एक स्त्री होती म्हणून ही वेळ आली. तिने काय ती कुठे काय पार्टीला गेली नव्हती, कुठे बाहेर गेलेली नव्हती, फिरायला गेलेली नव्हती, पण जिथे ती काम करत होती तिथे जर महिला सुरक्षित नसतील तर मग जी शासनाची जी सुरक्षा व्यवस्था आहे किंवा प्रायव्हेट ठिकाणी सरकारी ठिकाणी जी महिलांची जी व्यवस्था पाहिजे सुरक्षेची त्याच्यावर निश्चितच प्रश्नचिन्ह उद्भवलं जात आहे. आणि असं जर घटना जर वरचीवर घडत असतील तर महिला शिकून पण काय उपयोग नाही, कारण शिकल्या तरी जर त्यांची सुरक्षा जर नसेल तर काहीच उपयोग नाही अशा गोष्टींचा. त्याच्यामुळे सरकारने जे आरोपी त्यांना कठोर शिक्षा द्यावी ही इच्छा आहे.
कोलकाता येथील घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल जामखेड तालुक्यातील सर्व डॉक्टर संघटना यांनी आज माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे. त्यातील विषयाच्या अनुषंगाने सदर मला तीन निवेदनं प्राप्त झालेली आहेत. तर तिन्ही निवेदनं माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांच्यामार्फत आपण शासनाला पाठवूया. जे काही घटना झाली त्याबद्दल प्रशासन आपल्या संवेदनेसोबत आहात, आम्ही आपल्या भावना जाणत आहोत, प्रशासन आपल्यासोबत आहे.